नमस्कार, आपण ऐकत आहात radio Parbhani ninety point eight F M, आपली परभणी आपला आवाज. जिल्हा परिषद शिक्षण विभाग परभणी मार्फत राबवल्या जाणाऱ्या चला शिकूया प्रयोगातून विज्ञान, लर्निंग बाय डुईंग, बोले तो करके देखो या कार्यक्रमात मी गौरव सहस्त्रबुद्धे तुमचं सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, we learn English कार्यक्रमामध्ये साहित्य तुम्ही आणलेच असेल अशी मी आशा व्यक्त करतो. जर एखादे साहित्य राहिले असेल तर ते साहित्य तुमच्या मित्रासोबत शेअर करा. आजच्या प्रयोगासाठी आपल्यासोबत आहेत जिल्हा परिषद कन्या प्रशाला परभणी, तालुका परभणी येथील शिक्षक सुधीर सोनुनकर आणि सहभागी विद्यार्थी आहेत नंदिनी भोरे, रुपाली कुलकर्णी, कार्तिक सोनवणे, आदर्श खिल्लारे, आदित्य गाढवे.
प्रेरणा व मार्गदर्शन श्रीमती रश्मीजी खांडेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद परभणी. माननीय श्रीयुत डॉक्टर विकास सलगर, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था परभणी. माननीय श्रीयुत सुनील पोलास आणि श्रीमती आशा गरुड, शिक्षणाधिकारी, प्राथमिक व माध्यमिक, जिल्हा परिषद परभणी.
या प्रयोगासाठी संहिता लेखन केलेले आहे सुधीर सोनुनकर, महेश शेवाळकर, दिपक शिंदे, शिवाजी गोजरटे आणि संजय पकवाने. चला तर मग थोडाही विलंब न करता वळूया आजच्या प्रतिक्रिया बल या प्रयोगाकडे.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. भोवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले?
कोण बोलतो राजा आणि कुठले दळहाले?
प्रारंभी जे अद्भुत वाटे, गहन भीतीदायी.
या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही.
या दुनियेचे मर्म न कळता जगणे केवळ फुका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
नमस्कार सर.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला खेळ खेळायला आवडते का?
हो सर, आम्हाला खेळ खूप आवडतात.
तुम्ही कोणकोणते खेळ खेळता सांगा पाहू.
सर, मला क्रिकेट खेळायला खूप आवडते.
सर, मला खो खो खूप आवडते. सर, आम्ही शाळेत खो खो खेळतो.
सर, आम्ही शाळेत कबड्डी खेळतो.
अगदी बरोबर मुलांनो, हे सर्व मैदानी खेळ आहेत. याशिवाय काही बैठे खेळ आहेत, त्यांची नावे सांगू शकाल का?
पण सर, बैठे खेळ म्हणजे काय?
रुपाली, काही खेळ असे असतात जे आपण एका ठिकाणी बसूनच खेळू शकतो. आलं लक्षात?
हो सर, समजलं.
मग सांगा पाहू एखाद्या बैठ्या खेळाचं नाव.
सर, आम्ही चंफूल खेळतो.
सर, मी बुद्धिबळाचा खेळ सुद्धा खेळले आहे.
खूप छान. अगदी एखादा खेळ सांगता येईल का?
सर, मी सांगते. सर, मला कॅरम खेळायला खूप आवडतो.
छान. कॅरम या खेळाबद्दल माहिती सांगता येईल?
मी सांगते सर. या खेळामध्ये नऊ काळ्या रंगाच्या आणि नऊ पांढऱ्या रंगाच्या सोंगोट्या असतात.
आणि सर, एक स्ट्रायकर असते.
अरे वा, तुम्हाला तर छान माहिती आहे. पण हा खेळ कसा खेळतात?
सर, मी सांगतो. सर, स्ट्रायकरला टिचकी मारल्यावर ते सोंगटीवर आदळते. सोंगटीवर आदळल्यानंतर सोंगटी पुढे जाते.
हो सर, याच पद्धतीने खेळ पुढे जातो.
छान, तुम्ही छान माहिती सांगितलीत. आणखीन काय काय करायला आवडतं तुम्हाला?
सर, मला पोहायला आवडतो.
हो सर, उन्हाळ्यामध्ये मी विहिरीमध्ये खूप पोहतो.
कार्तिक, तुला पोहता येतं, पण तू पोहायला कसा शिकलास?
सर, माझ्या पप्पांनी पाठीवर रिकामी कॅन बांधली आणि मग मी पोहायला शिकलो.
ठीक आहे. पोहताना तुला कोणकोणत्या हालचाली कराव्या लागतात?
सर, हाताने पाणी मागे ढकलावे लागते आणि पाय खाली मारावे लागतात.
छानच की. मुलांनो, हाताने पाणी मागे ढकलल्यामुळे काय होते?
सर, पाणी मागे ढकलल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही.
अगदी बरोबर आहे. पण पोहताना पायाच्या हालचालीचा आपल्याला काय उपयोग होतो?
सर, पाय खाली मारल्यामुळे आपण पाण्यात बुडत नाहीत, पाण्यावर तरंगतो.
मुलांनो, तुमचं पोहण्याचे निरीक्षण छानच आहे बरं. मुलांनो, उन्हाळ्यामध्ये कधी कधी जोराचा वारा सुटतो. त्यावेळी तुम्ही घरच्या उघड्या असलेल्या खिडक्या आणि दारांचे निरीक्षण केलं का?
हो सर, केलंय, आम्हाला माहित आहे.
त्यावेळी काय घडतंय कोणी सांगू शकेल का?
सर, जोराच्या वाऱ्यामुळे खिडक्या दारे जोराने आपटतात.
सर, वारा थोडा कमी झाला की खिडक्या दारे कमी वेगाने आपटतात.
छान. म्हणजे तुम्हाला वाऱ्यामुळे काय घडतंय याची कल्पना आहे तर?
हो सर, माहित आहे.
मुलांनो, तुम्हाला रॉकेट माहित आहे का?
हो सर, मला माहित आहे.
कुठं पाहिलंय तू?
सर, मी टीव्ही मध्ये पाहिलंय.
काय पाहिलंस ते सांगू शकशील?
हो सर, ते रॉकेट आकाशात जाताना प्रचंड दूर दिसला होता.
हो, मी पण पाहिले, ते रॉकेट खूप वेगाने जात होते.
हो सर, काही सेकंदातच ते खूप उंच गेलं बरं.
अगदी बरोबर सांगितलं.
पण सर, क्रिकेट, कॅरम, पोहणे, खिडक्या, दारे आपटणे, रॉकेट हे सगळं का विचारताय?
मुलांनो, या सर्व घटनामागील कारण तुम्हाला माहित आहे का?
या घटना घडण्यामागे पण काही कारण आहे का?
हो, निश्चितच आहे. या सर्व घटनामागे एकच कारण आहे.
मग आम्हाला पण सांगा ना सर.
नाही, यावेळी तुम्ही यांचे कारण शोधायचा प्रयत्न करा.
आम्ही कसा?
आम्ही कसा प्रयत्न करणार सर?
त्यासाठी आपण आजचा प्रयोग करूया.
हो सर, करूया.
सर,
चला तर मग वळूया आजच्या प्रयोगाकडे. चालेल तुम्हाला?
हो चालेल चालेल, करूया प्रयोग.
हो सर, चालेल, करूया प्रयोग.
आजच्या प्रयोगासाठी लागणारं साहित्य तुम्ही आणलं का?
हो सर, आम्ही आणलंय.
आणलंय.
मग सांगा पाहू, कोणी कोणी काय काय आणलंय?
सर, मी पाच रुपयाची सहा नाणी आणली आहेत.
सर, मी तीस सेंटीमीटरच्या दोन स्केल आणले आहेत.
सर, आपल्या शाळेत सनमाईक असलेला टेबल आहेच.
खूप छान. चला सुरुवात करूया आजच्या प्रयोगाची.
हो सर, करूया.
त्यासाठी तुम्ही सर्व साहित्य समोर ठेवा.
हो सर, हे घ्या साहित्य.
खूप छान. नंदिनी, तू हा सनमाईक असलेला टेबल समोर ठेव.
हो सर, ठेवते मी.
आता या टेबलावर या दोन स्केल समांतर ठेव.
हो सर, मी ठेवतो. पहा सर.
कार्तिक, तू या दोन स्केल एकमेकांच्या खूप जवळ ठेवल्या आहेत. त्यामध्ये किमान पंधरा ते वीस सेंटीमीटर अंतर ठेव.
ठीक आहे सर, मी या दोन स्केल मधील अंतर वाढवतो.
छान. दोन स्केलच्या मध्ये योग्य अंतर घेतलेले आहे.
आता पुढे काय करायचे सर?
आदर्श, तू ही पाच रुपयांची पाच नाणी स्केलच्या मधोमध ठेव.
हो सर, मी ठेवतो.
आदर्श, अशा पद्धतीने नाही. दोन पट्ट्यांच्या सुरुवातीचे पाच सेंटीमीटर जागा मोकळी सोडून पाच नाणी एकमेकांना चिटकून ठेव.
हो सर, ठेवतो.
आदर्श, आता पट्टीच्या सुरुवातीस सहावे नाणे ठेव.
हो सर, मी ठेवतो.
आता आपण काय करणार सर?
आता हे सुटे ठेवलेले सहावे नाणे रांगेतील पहिल्या नाण्यावर मधोमध आदळेल अशा पद्धतीने या सुट्या नाण्याला टिचकी मार. मुलांनो, पुढे काय घडेल याचे निरीक्षण करा.
हो सर, समजलं मला. मी या पद्धतीने टिचके मारते.
अरे, रांग किंचित पुढे सरकली.
हो सर, रांगेतील सर्वात शेवटचे नाणे दूर ढकलली गेली.
अरे वा सर, ही तर गंमतच झाली. मी करून पाहू का?
नक्कीच, तू पुन्हा करून एकदा पहा.
हो सर, मी करून पाहते.
अरे वा, पुन्हा एकदा शेवटचे नाणे दूर गेले.
रुपाली, तू छान कृती केलीस. मुलांनो, आता यापुढेही आणखी एक कृती करायची आहे.
आता काय करायचं आहे सर?
आता लक्षपूर्वक ऐका. पुन्हा एकदा पाच नाणी एकमेकांना चिटकून एका रांगेत ठेव.
हो सर, मी ठेवतो. सर, आता काय करायचे आहे?
आता या रांगेपासून पाच सेंटीमीटर अंतरावर सहावे नाणे ठेव.
बर सर.
नंदिनी आणि रुपाली, तुम्ही तयार राहा.
हो सर, आम्ही तयार आहोत. काय करायचे आहे?
नंदिनी, तू पहिले नाणे बोटाने घट्ट दाबून धर.
हो सर.
रुपाली, तू आता या सुट्या सहाव्या नाण्याने रांगेतील पहिल्या नाण्यावर टिचकी मार.
हो सर, टिचकी मारते.
मुलांनो, तुम्हाला काय दिसलं?
सर, शेवटचे नाणे दूर ढकलले गेले.
सर, जर आपण दुसरे नाणे घट्ट दाबून ठेवले तर काय होईल?
आदित्य, तू छान प्रश्न विचारलास. हे तर आपण प्रत्यक्ष करूनच पाहू.
हो सर, मी करणार.
ठीक आहे, तू करून पहा.
मी नाण्यांची रांग तयार केली आहे आणि सहावे नाणे सुट्टे आहे.
Very good.
पुढे काय करायचे सर?
सर, मी सांगू?
रुपाली सांगतो.
सर, आता आपण रांगेतील दुसरे नाणे बोटाने घट्ट दाबून धरायचे आहे.
आदर्श, तू दुसरे नाणे घट्ट दाबून धर आणि कार्तिक, तू सुट्या नाण्याने टिचकी मार.
हो सर.
मुलांनो, तुम्हाला यावेळी काय दिसले?
सर, यावेळी पण शेवटचे नाणे दूरच गेले.
सर, प्रत्येक वेळी शेवटचे नाणे दूर का गेले?
हो सर, आपण आघात तर पहिल्या नाण्यावर केला होता.
हो सर, असं का झालं?
ठीक आहे मुलांनो, मी जे काही सांगणार आहे ते लक्षपूर्वक ऐका. आपण टिचकी मारल्यानंतर पहिल्या नाण्यावर आघात होतो व ते पुढे सरकण्याचा प्रयत्न करते, परंतु त्याच्या पुढील नाणे त्याला पुढे सरकू देत नाही. एका नाण्याकडून दुसऱ्या नाण्याकडे, दुसऱ्या नाण्याकडून तिसऱ्या नाण्याकडे, अशा शेवटच्या नाण्यापर्यंत आघात शक्ती संक्रमित होते आणि शेवटचे नाणे पुढे ढकलले जाते. समजलं का?
हो सर, समजलं.
हा न्यूटनचा क्रिया आणि प्रतिक्रिया बल या विषयाचा तिसरा नियम आहे.
हा नियम काय आहे सर?
एकाच वेळी क्रिया करणाऱ्या दोन बलांचे परिणाम सारखे असून त्यांच्या दिशा मात्र एकमेकांच्या विरुद्ध असतात.
सर, सुरुवातीला काही घटनांची चर्चा केली होती, त्यांचे कारण काय?
मुलांनो, या सर्व घटनामागे न्यूटनचा तिसरा नियम आहे. याचे उत्तर कोणी सांगू शकेल का?
सर, आता आलं लक्षात. म्हणजे जोऱ्याचा वारा आला की खिडकी जोऱ्याने भिंतीवर आपटते आणि भिंतीही तेवढ्याच जोऱ्याने खिडकीला ढकलते.
असं आहे होय.
म्हणजे पोहताना हाताने पाणी मागे सारल्यामुळे आपण पुढे जातो तर.
हो नंदिनी आणि आदर्श, अगदी बरोबर सांगितलं. समजला का सर्वांना?
हो सर, समजलं.
मुलांनो, समजला का आजचा प्रयोग?
हो सर.
विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या आणि उत्तरे शोधा, म्हणजे सरावासाठी सोपं जाईल. प्रयोग क्रमांक दोन, प्रयोगाचे नाव प्रतिक्रिया बल. प्रश्न क्रमांक एक, न्यूटनचा तिसरा नियम कोणता? न्यूटनचा तिसरा नियम कोणता? प्रश्न क्रमांक दोन, दैनंदिन जीवनात आढळणारी न्यूटनच्या तिसऱ्या नियमांची उदाहरणे लिहा. दैनंदिन जीवनात आढळणारी न्यूटनच्या तिसऱ्या नियमांची उदाहरणे लिहा. प्रश्न क्रमांक तीन, नाण्यांची संख्या कमी जास्त करून हीच कृती पुन्हा करून पहा. नाण्यांची संख्या कमी जास्त करून हीच कृती पुन्हा करून पहा. मुलांनो, हे सर्व प्रश्न वहीमध्ये लिहून घेतलेत ना?
हो सर.
चला तर मुलांनो, पुन्हा भेटूया पुढील शनिवारी एका नवीन प्रयोगासह. नमस्कार.
जिल्हा परिषद शिक्षण विभाग परभणी मार्फत राबवल्या जाणाऱ्या चला शिकूया प्रयोगातून विज्ञान, लर्निंग बाय डुईंग बोले तो करके देखो या कार्यक्रमात आजचा प्रयोग होता प्रतिक्रिया बल. या प्रयोगासाठी आपल्यासोबत होते सुधीर सोनूनकर, प्राथमिक पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद कन्या प्रशाला परभणी आणि सहभागी विद्यार्थी होते नंदिनी भोरे, रुपाली कुलकर्णी, कार्तिक सोनवणे, आदर्श खिल्लारे, आदित्य गाढवे. संहिता लेखन केले होते सुधीर सोनूनकर, महेश शेवाळकर, दिपक शिंदे, शिवाजी गोजरटे आणि संजय पकवान्ने. मित्रांनो, यासोबतच ऐकत रहा radio Parbhani ninety point eight F M, आपली परभणी आपला आवाज.
वाहून गेलेल्या पाण्याचा ढग बनतो तो कसा?
बीज पेरता कसे उगवते, पाऊस येई कसा?
चारा चरुनी शेण होतसे, शेणाचे खत पिका.
पीक पेरता फिरुनी सारा चक्र कसे हे शिका.
जीवचक्र हे फिरे निरंतर, इतुके विसरू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. अणुरेणूची अगाध दुनिया दृष्टीच्या पार.
सूक्ष्म जीव अदृश्य किरण ही भवती फिरणार.
या सर्वांच्या आर पार जी मुक्तपणे विहरे.
बुद्धी मानवी स्थिरचर सारे विश्व वेडुनी उरे.
विज्ञानाची दृष्टी वापरा, स्पर्धेमध्ये टिका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. ला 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 ला.